दारू पिऊन गाडी चालवणे हा गुन्हा आहे हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. पण तो गुन्हा दररोज अनेक लोक करतात आणि त्यातूनच पुण्यासारखी घटना कुठे ना कुठे घडते. drink and drive केसमध्ये कधी दारू पिऊन गाडी चालवणाऱ्याचा जीव जातो तर कधी मोठा अपघात होऊन निष्पाप जीव जातात. त्यामुळेच दारू पिऊन गाडी चालवणे या गुन्ह्यात कठोर शिक्षा आणि दंडाची तरतूद ही करण्यात आली आहे. दारू पिऊन गाडी चालवल्यास संबंधित व्यक्तीला 10,000 रुपयांचा दंड किंवा 6 महिन्यांचा तुरुंगवास किंवा दोन्ही अशी शिक्षा होते. असा गुन्हा त्या व्यक्तीकडून पुन्हा घडल्यास दंड हा वाढवला जातो आणि तुरुंगवासाच्या शिक्षेत 2 वर्षांपर्यंत वाढ होते. शिवाय त्या व्यक्तीचं ड्रायव्हिंग लायसन देखील रद्द केलं जातं आणि त्यात जर कोणाच्या मालमत्तेचं नुकसान झालं, एखाद्याचा जीव गेला तर त्या व्यक्तीवर कायदेशीर फौजदारी कारवाई देखील केली जाते, जे पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणात पाहायला मिळालं. तसं दारू पिऊन गाडी चालवणं असे प्रकार सर्रासपणे होताना दिसतात. अनेकांना पोलिसांकडून पकडलं जातं तर अनेक जण सुटतात देखील. दारूच्या नशेत गाडी चालवण्याचा हट्ट करणारे श्रीमंत लोक दंड भरण्याची तयारी ठेवतात, तर मध्यमवर्गीय गरीब पोलिसांच्या हातापाया पडल्याचं चित्र अनेक वेळा आपल्याला रस्त्यावर पाहायला मिळालं असेल. तिथे देखील काहीतरी सेटलमेंट करू हे वाक्य दबक्या आवाजात देखील बोललं जातं आणि नोटांची देवाणघेवाण देखील होते असं देखील बोललं जातं. पण drink and drive प्रकरणात शरीरात किती दारूचं प्रमाण आढळलं तर गुन्हा दाखल होतो हे अनेकांना माहीत नसतं. पोलिसांनी गाडी थांबवली आणि त्यांना संशय आला तर ते एक नळी असलेलं मशीन आणतात आणि तुम्हाला त्यात फुंकण्यास सांगतात. त्याला ब्रेथ ॲनालायझर टेस्ट म्हणतात. त्यात ठराविक प्रमाणापेक्षा जास्त दारू प्यायलेली असेल तर ते दाखवलं जातं आणि पोलिसांकडून कारवाई केली जाते. पण हे प्रमाण किती असतं तर नियमानुसार या टेस्टमध्ये जर अल्कोहोलचं प्रमाण 30 मिलीग्रॅम प्रति 100 मिलीलिटर यापेक्षा जास्त असेल तर याचा अर्थ त्या चालकाने दारूचं सेवन केलेलं आहे. एक प्रकारे रक्तात दारूचं प्रमाण किती आहे हे तपासून हे ठरवलं जातं की समोरच्या व्यक्तीने दारू घेतली आहे की नाही आणि त्यानंतर कारवाई केली जाते. ही कारवाई जागेवर केली जाते, तर तो व्यक्ती पोलिसांशी हुज्जत घालू लागला तर त्यावर गुन्हा देखील दाखल केला जातो आणि प्रकरण कोर्टात देखील जाऊ शकतं. त्यासोबतच इतर मोडलेल्या नियमांची देखील शिक्षा त्या व्यक्तीला होते, जसं की वेगात गाडी चालवणे, कागदपत्र नसणे, पोलिसांशी वाद घालणे. त्यामुळे दारू पिल्यानंतर अनेक गोष्टी या घडू शकतात. अनेकदा आपण पाहतो की अनेक व्यक्ती दारू पिऊनही व्यवस्थित असतात, तर अनेक जण पूर्णपणे नशेत जातात. तुम्ही दारू किती आणि कोणती पिता त्यावरून तुमच्यावर परिणाम त्याचा होत असतो. विशेष म्हणजे दारू पिण्याचेही अनेक नियम आहेत. दारू पिण्यासाठी तुमचं वय देखील 25 वर्ष पूर्ण असावं लागतं आणि तुमच्याकडे दारू पिण्याचं, दारू सोबत ठेवण्याचंही लायसन्स असणं आवश्यक असतं. त्यामुळे दारू पिणं ही मौज मजा वाटत असली तरी अनेक नियम त्यासाठी पाळणं आवश्यक आहे. त्यातला सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे दारू पिऊन गाडी चालवू नये.
हे त्या व्यक्तीसाठी देखील धोकादायक असतं आणि इतरांसाठी सुद्धा. पण आपण पाहतो की सणाच्या दिवशी, न्यू इयर पार्टीच्या वेळी, विकेंडला पोलिसांकडून दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर कडक कारवाई होत असते. पण तरी देखील त्यातून पळवाटा काढणं, कधी सेटलमेंट करणं, आपली ओळख आहे असं सांगणं, पैशाची गुरुमी यामुळे अनेक जण दारू पिऊन गाडी चालवतात, बिनधास्तपणे चालवतात. त्या गोष्टी कमी झाल्या तरच पुण्यात जशी घटना झाली तशा घटना होणार नाहीत आणि दारू पिऊन गाडी चालवण्याची हिंमत देखील अनेक जण करणार नाहीत. त्यामुळे कायदा जो आहे तो अधिक कडक करणं आणि राबवणं हेच आवश्यक आहे आणि नियमांचं पालन करणं देखील आवश्यक आहे. पुण्यातल्या या घटनेविषयी आणि दारू पिऊन गाडी न चालवणे या नियमांविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं YouTube channel subscribe केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.